तर महायुतीला महाराष्ट्राचं मणिपूर करायचं आहे असा थेट आरोप आता आदित्य ठाकरे यांनी केला. आता घेऊयात ग्रामीण भागातल्या शेतीच्या बातम्यांचा वेगवान आढावा शेतबारामध्ये. मुंबई APMC घाऊक फळ बाजारात सोमवारी कोकणातील हापूससह परराज्यातील हापूसची विक्रमी आवक झाली. तब्बल 35,895 पेट्यांची ही विक्रमी आवक झाली. यावेळी कोकण हापूसचे 4 डझनाच्या पेटीचे दर 3 ते 8 हजार रुपयांवर पोहोचले होते. रविवारच्या सुट्टीमुळे सोमवारी ही विक्रमी आवक झाली. उन्हाळ्याची सुरुवात आणि रमजानमुळे APMC मार्केटमध्ये कलिंगडाची आवक वाढली. दुसरीकडे ग्राहकांची मागणी सुद्धा वाढली आहे. महाराष्ट्रासह दक्षिणेकडील राज्यातून कलिंगडाची ही आवक सुरू आहे. 15 रुपये ते 25 रुपये प्रति किलो दर मिळतोय. मात्र किरकोळ बाजारात दुप्पट किंमत आता मोजावी लागते. द्राक्षे, कलिंगड आणि डाळिंबांसाठी सांगली जिल्हा प्रसिद्ध आहे. मात्र उन्हाळ्यात चिकू, टरबूज, संत्री, मोसंबी, अननस, माल्टा या फळांची आवकही सांगलीत सर्वाधिक होते. सांगली ही फळांची बाजारपेठ म्हणून ही नावारूपाला येत आहे. आता सांगलीतून कर्नाटक, केरळ तसेच महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यात फळांची रवानगी होते. नाशिकच्या बाजारपेठेत फळांचा राजा आंबा दाखल झालाय. मागील वर्षीच्या तुलनेने यंदा जवळपास 15 ते 20 दिवस अगोदर आंब्याचं आगमन झालंय. सध्या दर 1,500 ते 1,800 रुपये डझन असून लालबाग आंबा 250 ते 300 रुपये किलो दरानं विकला जातो. Latur जिल्ह्याच्या उदगीर मार्केट यार्डमध्ये एक महिन्यापासून चिंचेची आवक सुरू झाली. मागील वर्षीच्या तुलनेत यावर्षी चिंचेचे उत्पादन कमी झालंय. त्यामुळे चांगल्या प्रतीच्या चिंचेला मोठ्या प्रमाणात मागणी आहे. चिंचेला सध्या 30,000 क्विंटलचा भाव मिळतो. शेवग्याच्या दरात मोठी घसरण झाली. सध्या शेवग्याची आवक मोठ्या प्रमाणात वाढली आहे, त्यामुळे दरात घसरण झाले. किरकोळ बाजारात शेवगा 40 ते 50 रुपये किलो विकला जातो. Jalna बाजारात मेथी कोथिंबीरचे भाव घसरलेत. सध्या बाजारात 2 रुपये जुडीने मेथी आणि कोथिंबीरची विक्री होत आहे. Jalna बाजारात मेथी आणि कोथिंबीर मोठ्या प्रमाणात विक्रीसाठी उपलब्ध झालेत. मात्र आवक वाढल्याने भावात घसरण झाल्याने शेतकरी हवालदिल झाले. भारतीय कापूस महामंडळ 15 मार्च पर्यंत नोंदणी झालेल्या कापसाची खरेदी करणार आहे. त्यानंतर मुदतवाढीसाठी प्रयत्न करणार असल्याची माहिती पणन मंत्री जयकुमार रावल यांनी दिली. आतापर्यंत राज्यात 124 केंद्रांमार्फत 142.69 लाख क्विंटल कापूस खरेदी करण्यात आली.
विषारी कीटकनाशकांच्या अनिर्बंध वापरामुळे मधमाशांच्या संख्येत मोठी घट झाली. त्याचा थेट परिणाम कांदा बियाणे उत्पादनावर झाला. त्यामुळे कांदा उत्पादक शेतकरी अडचणीत आलेत. मधमाशा परागीभवनासाठी अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावतात, मात्र पिकांवर वारंवार विषाची मात्रा फवारल्या जात असल्याने त्यांची संख्या आता घटली. Hingoli येथील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या मार्केट यार्डमध्ये हळदीची आवक मोठ्या प्रमाणात वाढली आहे. जवळपास 3000 क्विंटल हळदीची आवक झाली. हळदीला सरासरी 11,500 रुपये एवढा प्रति क्विंटल भाव मिळतोय. जिल्ह्यात हळद काढणीला चांगली गती आली. देशातील बाजारात हळदीची आवक वाढते. महाराष्ट्र आणि तेलंगणात हळदीची आवक चांगली आहे, त्यामुळे दर पातळीही दबावात आली. तेलंगणाच्या अनेक बाजारात हळदीचे भाव 10,000च्या खाली आलेत, तर महाराष्ट्रात हळदीचा भाव 10,000 ते 11,000च्या दरम्यान दिसतो. Gadchiroli त आता नद्यांचे पाणी अडवून उपसा सिंचन प्रकल्पाच्या माध्यमातून शेतीसाठी पाणी उपलब्ध करून देण्यावर भर दिला जातोय. त्यासाठी 15 नवीन योजना प्रस्तावित करण्यात आल्या आहेत. त्यातून 61,000 हेक्टर शेतीला सिंचनाची सोय होणार आहे. त्या 15पैकी 6 योजनांना राज्य सरकारने मंजुरी दिली असून त्यांचे DPR बनवणे सुरू आहे.